साव्यात वारा आता सध्या दीपक आबा साळुंखे पाटलांचा वार आहे.
दीपक आबा आमदार होणार यावेळेस.
सावे दीपक आबा.
बहुजनांचा नेता दीपक आबा साळुंखे पाटील मशाल. अगोदर शेकापलंच होते.
मग काय झालं आता?
आता बस किती तीन पिढ्या त्यांना काय द्यायचं, काय आम्ही करार केला आहे.
घराणीशाही हो त्यांची. देशमुख हा घराणीशाही, काय दुसरी धनगर नाही. धनगर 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 करतील. दुसरी धनगर सांगता तर जन्माला आलीच नाही ती.
बर.
एकच धनगर आहे का?
बर.
आजा गेला, नातू आला, नातू गेला, आता कोणतं परतांडी त्याचं काय त्यांनी काय काढा काढलाय का?
आणि ह्यांनी जे सांगोल तालुक्यात धनगर समाजाचे बावा केलाय, बाबा असं धनगर पण धनगर समाजाला दिलं काय? 50 वर्षात धनगर समाजाला दिलं काय ह्यांनी सांगावं आणि मग मत मागायला यावे.
आणि ह्यांना दीपक आबा साळुंखे पाटलांची 25 वर्ष मदत चालते आहे. त्यांच्या नावावर तुम्ही 25 वर्ष 30 वर्ष गुलाल लिहिला, मग त्यांचा पहरा आता सर्वसामान्य जनतेने आम्ही ठरवला. आता पहरा फेडायचा. शाखा पक्षाचा पहरा आपण पक्ष नेत्यानं फोडला नाही, फेडला नाही, पक्षानं फेडला नाही, तर आम्ही सर्वसामान्य लोकांनी मतदारांनी ठरवले की आपल्याला शाखा पक्षाला मदत केली, आता आबाला मशाल रूपी आपण पहरा परत फरायचा.
झाडी काय डोंगर नुसते असे म्हणायचंच आहे, पण करायचं काय नाही. नुसते हवाच आहे वरच्या वर. हॉटेल तिकडे राहिली, झाडी इकडे राहिली डोंगरावर, आणि आम्ही राहिलो इथं रानात.
नाही, आमदारचा विषय येत नाही बापूचा इथं.
कोण येतंय मग इकडं?
ह्या गावात फक्त आता काय तर थोडी इकडे पार होतील, नाहीतर दीपक आबाला मतदान पडणार.
नमस्कार, AB मराठीमध्ये आपल्या सर्वांचं परत एकदा मी सूर्या स्वागत करतोय. मी आज सांगोला तालुक्यातील सावे या गावामध्ये आहे आणि सावेकरांचं काय ठरलं आहे, विधानसभेमध्ये कुणाला पाठवायचं हे बघण्यासाठी मी आज इथं आलेलो आहे. काय नागरिक आहेत, चौक आहे, बघूया काय प्रतिक्रिया आहेत त्यांच्या. नमस्कार हो, काय नाव आहे?
सागर शेळके.
सागर शेळके साहेब, कसं आहे साव्याचं काय कुणाला करायचं आमदार?
शेळके. दीपक आबा साळुंखे पाटील.
दीपक आबा साळुंखे पाटील का हो?
काय नाही, प्रगतीचा मार्ग आहे.
बर.
कामं केली त्या आबाने.
बर.
गोरगरिबांचं काय असेल ते कामाचा प्रश्न मिटवले ते.
बर. कसं वाटतंय सांगोल्यात, कसं होईल काय?
दीपक आबा आमदार होणार यावेळेस.
कशामुळे वाटतं तुम्हाला असं काय?
कशामुळे वाटणार आता काम?
काय गणित काय आहे निवडून येण्याचं असं तुम्हाला वाटतंय?
जय त्या मनातला आमदार आहे ते.
ज्या त्या मनातला तुम्हाला काय आवडतं दीपक आबांचं?
हो. काम.
काम. काय एखादं काम सांगा बरं.
काय काय आता काम केले तर डीपी दिलाय.
बर.
मागं पाणी फिल्टर एक दिलाय आमच्या गावात.
बर. बापू 1000 कोटीचा निधी आणला बापूंनी. परत त्यानंतर देशमुख साहेब अनेक वर्ष इथं सत्ता होती.
हो, आहेत की निधी आणलेला, पण गावाला काय आमच्या मिळालं नाही.
मातबर नेते असताना तुम्ही दीपक आबांचं नाव घेताय.
हो, दीपक आबाने समोर डोळ्यासमोर आहे, त्यानं काम केले तिथे ना. 1000 कोटी निधी आणला, पण हेतू कुठं दिसला नाही आमच्या.
बर. मग कसं करायचं यंदा, काय ठरवलं?
दीपक आबा साळुंखे पाटील.
दीपक आबा. होय, इकडे काय नाव आहे? हो, इकडे नेते.
नाव सांगा की.
आबासाहेब इमडे.
इंबडे साहेब, कसा आहे साव्यात वार?
साव्यात वार आता सध्या दीपक आबा साळुंखे पाटलांचा वार आहे.
का हो?
आबाजी डॅशिंग पर्सनॅलिटी, काम करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यांनी तर 20-25 वर्ष आबासाहेबांना सहकार्य केलं. गेल्या पंचवार्षिकला बापूला मदत केली. आणि सध्या जनतेच्या मनात आहे एकदा आबांना संधी देऊया.
संधी हे आमदार के संधी द्यायचं इथं विकास कामं झाली पाहिजे.
दीपक आबांना. हां. होणार ना आता.
संधी द्यायचं म्हणून द्यायची, कसं होईल हे सगळं? विकास होईल का?
100% विकास होणार.
कसं काय?
मग कामं करतात ते.
कामं करते.
हां, उगाच गर्दी होत नाही ऑफिसला किंवा जनता त्यांच्या पाठीशी उभी आहे.
बर, इकडं तर ही तुमचा भाग बालेकिल्ला आहे म्हणून कळाला आम्हाला कोणाला तरी.
बालेकिल्ला आता तुम्हाला 23 तारखेनंतर समजेल बालेकिल्ल्यातून कशा प्रकारे काय झालंय किंवा सगळ्या जनतेला माहीत होईल, तालुक्याला सुद्धा माहीत होईल.
तालुक्याला सुद्धा माहित होईल.
हा.
काय तरुण आगार इकडे ये की. नाव तर सांग राहू राजकारणात बोला नेते. नाही, नाव तर सांगा, बोलायचं राहू द्या.
विठ्ठल वाघमोडे.
वाघमोडे साहेब, कसं पाऊस पाणी यंदा कसं झालं इकडे?
ठीक आहे.
ठीक आहे, जर त्या वर्षीपेक्षा कसं आहे रानात? जरा शेतीच करताय ना?
शेती करतो.
काय डाळिंब?
डाळिंब काढलेली आहे ती.
का हो, काय झालं? खोडाळी?
हां, खोडाळी.
कसं मग आता काय आहे?
मका होती काढली आता दुसरं.
आहे का मकाला दर आहे का?
मकाला आहे काय 2000 आणि काय आता परवडतं तर काय करा, सोडून द्यावं शेती.
परवडतं का हो? काय कोण आहे याला जबाबदार वाटतं?
हा?
कोण जबाबदार आहे या सगळ्या?
आता कोण सरकार आहेच की आता अतिवृष्टी झाली हे आहे, आता आमच्या इथं रिटायर झालेला आहे.
बर.
आता आपलं काम होत नाही.
होत नाही.
हां.
कसं करायचं ही राज्यातलं हे शेतकऱ्यांच्या सोबत असं होत असेल?
मग आता मग आता सरकार काय करतं ते बघायचं आता.
झालं की आता सरकारचं निवडणुका लागली.
निवडणूक लागले पण त्याची आता कदर कोण तेच करणार आहे शेतकऱ्यांची.
कोण?
सरकार.
कुठलं सरकार बरं वाटतंय तुम्हाला?
आता कोणचं आता काय जे आहे ते बरं सगळ्या सगळे सगळं आहे.
काय हे फडणवीस साहेब आहेत, शरद पवार साहेब आहेत, कोण बरं वाटतं?
आता कुणाला नावं ठेवायची? वाईट कुणाला म्हणायचं?
बरोबर आहे की, पण तरी बी जड कोणीकडे आहे जरा काय?
तसं काय सांगू, ही पाण्यातला खांब आहे.
पाण्यातला खांब आहे.
हां.
कलल तिकडं.
हां. बरोबर.
काय पाण्यातला खांब आहे म्हणते. अजून काय नागरिक आहेत? नमस्कार हो. काय नाव?
फोन चालू.
फोन चालू आहे, फोन चालू आहे त्यांचा. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
माळापा गावडे.
गावडे साहेब, कसं आहे साव्याचं?
सावे दीपक आबा.
का हो?
काय पाण्याला ही अडचणी सोडवते ते.
बर.
वाटा झाले त्यांच्यामुळं.
बर.
अजून काय?
लोकांना काम दुसरं काय पाहिजे? पाणी आणि वाट हेच महत्वाचं.
बापूंनी केलं ही सगळं. बापू आमदार होते वाटतं.
कोण म्हणतंय? अहो ती काय डांबरी नव्ह, आमच्या गावातल्या वाटा.
डांबरी ना.
हां, आमच्या गावातल्या अडवलेल्या वाटा.
बर बर.
हां,
कसं करायचं मग?
दीपक आबा.
दीपक आबा. होय, काय म्हणते ती मशाल म्हणाला?
मशाल.
आम्हाला आम्ही इथलं नव आहे.
कुठला आहे?
हे हलदेवडीचं.
कोण आहे तिकडं आमदार? तिकडं आमदार परगाव आला.
मलाच माहीत नाही, मी परगावनं आलोय.
होय, तुम्ही का तुम्ही परगावचा आहे?
नाही नाही, इथलं आहे.
इथलंच आहे का तुम्ही? कसं करायचं हे काय?
दीपक आबा साळुंके पाटील साहेब विकास.
का हो, हजारो कोटीचा निधी आणलाय बापूंनी, देशमुखांची सत्ता इकडं.
नाही नाही, बहुजनांचा नेता दीपक आबा साळुंके पाटील मशाल.
कशामुळे बहुजनांचं नेते?
हाय, आता 23 तारखेला कळेल तुम्हाला.
आणि बाकी सगळे बहुजनांचेच नेते आहेत.
हा
बाकीचे पण बहुजनांचेच नेते आहेत.
नाही, हाय, आता पत्र होतो आम्ही, पण आता बदल हवा आहे.
बर, कोणाबरोबर होता?
अगोदर शेकापलाच होती, आता बस किती तीन पिढ्या त्यांना काय द्यायचं, काय आम्ही करार केला आहे.
मग काय झालं आता? बर,
हं, आता हा बदल आहे आता.
बदल करायचा. कशासाठी बदल करायचा?
विकासासाठी.
विकासासाठी. होय, तीन तीन पिढ्या म्हणा लागले.
घराणीशाही हो त्यांची. देशमुख हा घराणीशाही काय दुसरी धनगर नाही. धनगर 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 करतील.
काय केलं
दुसरी धनगर सांगता तर जन्माला आलीच नाही ती का?
बर बर.
एकच धनगर आहे का? आजा गेला, नातू आला, नातू गेला, आता कोणतं परतांडी त्याचं काय त्यांनी काय काढा काढलाय काय?
पण तुम्हीच दिलं होतं की निवडून 55 वर्षात.
दिलता ना, पण आता काय तर बदल पाहिजे हो नको.
कशासाठी बदल करायचा?
त्यांच्याकडे काम नाही, देहदृष्टी नाही, काय काय काहीच एका पक्षाला काही नाही.
बर, कोणाकडे
कोणा कोण सत्तेत जातोय का कशात जातोय काय त्यांना तिथनं जाय शरद पवार जाय काय शरद पवार जाय कोण परत जयंत पाटलाकडे जायचं, कोणा तर मागं जायचं, ह्याच्यापेक्षा दुसरं काय?
कोणाकडे आहे मग दूरदृष्टी?
आणि ह्यांना दीपक आबा साळुंके पाटलांची 25 वर्ष मदत चालते आहे.
हा,
त्यांच्या नावावर तुम्ही 25 वर्ष 30 वर्ष गुलाल लिहिला, मग त्यांचा पहरा आता सर्वसामान्य जनतेने आम्ही ठरवला.
बर.
आता पहरा फेडायचा, शाखा पक्षाचा पहरा आपण पक्ष नेत्यानं फोडला नाही, फेडला नाही, पक्षानं फेडला नाही, तर आम्ही सर्वसामान्य लोकांनी मतदारांनी ठरवले की आपल्याला शाखा पक्षाला मदत केली, आता आबाला मशाल रूपी आपण पहरा परत फरायचा. आता पहिला ज्वारी जर पेरली तर आपण एखादा पहरा फिरतोय, फिरतो नाही.
होय मग. बर बर
अहो तू गेल्या वर्षी मला पेरू लागले बाबा, तू मला पुढल्या वर्षी पेरू लाग.
बर.
हां, मग तसं आपण 25 वर्ष जर सारखे एकाकडंच पेरून घ्यायचं, ह्यांना जर उत्पन्न 4 पोती जाणं जाऊ दे की दीपक आबा या घरात येऊ दे जरा मशाल चांगल्या मतांनी निवडून पैरा फिडू की.
होय, काय बापू म्हणताय काय?
नाही नाही, आबा, दीपक आबाच हा सगळ्याचे काम करणारा नेता आहे.
आबा का हो? बर,
कधी फोन करेल तेव्हा फोनला साथ देणारा माणूस आहे, कुठं बोलवेल तिथं येणारा माणूस आहे.
फोन उचला म्हणून आमदारकी असती काय?
असती असती.
हा, होय. तरुण म्हणून काय वाटतंय तुम्हाला, सांगोला कसा पाहिजे काय?
सध्या लोकांना तेच पाहिजे. फोन म्हणजे एखादं काम जर होत असेल गोरगरीब जनतेचं, आजकाल कसं झालंय फक्त पुढाऱ्यांनी कामं करायची, त्यांचंच चालवायचं असं नसतंय ना.
बर
गोरगरीब जनतेकडे बघितलं पाहिजे. आणि काय झालं ह्या 50 वर्षात हे उगाच रोड केलं, कुठं तरी एखादा शेड आणला म्हणजे विकास नसतो.
बर बर
गावातलं बाकीचं पण गोरगरीब जनतेचं प्रश्न मार्गी लागलं पाहिजे. आज 50-50 20-20 वर्ष लोक अजूनही त्यांना वाटा नाही त्या.
बर
मग ह्या गोष्टी मनावर कधी घेणार आहेत? अजून एक 50 वर्ष गेल्यानंतर.
बर.
हा,
कसं करायचं मग 24 ला कोण बरं वाटतं तुम्हाला?
काय नाही, आपण आजपर्यंत एकदा आबासाहेबांना एवढ्या दिवस चान्स दिलेत, गेले 5 वर्ष बापूंना चान्स दिला, आता सगळ्यांनी आबांच्या मागं जावं ही सावेकरांची पूर्ण गावाची इच्छा आहे. असं काय नाही. आणि ह्यांनी जे सांगोल तालुक्यात धनगर समाजाचे बावा केलाय, बाबा असं धनगर समाज, पण धनगर समाजाला दिलं काय? 50 वर्षात धनगर समाजाला दिलं काय ह्यांनी सांगावं आणि मग मत मागायला यावे.
50 वर्षात Guinness book world of record मध्ये नाव.
अहो रेकॉर्ड करून काय करायचं आहे? रेकॉर्ड केल्यासारखं कामं पाहिजे ते ना.
बर, काय झालं नाही का काम?
काय काम आहेत दाखवा की. कामं महत्वाची आहेत. नुसतं समाज समाज म्हणून मतं मागायची आणि समाजाला येड्यात काढायचं, ही किती दिवस असं चालणार आहे?
बरं, आता तरुण म्हणून काय अपेक्षा आहे तुमची?
तरुण, आम्ही तरुण पिढी पूर्ण दीपक आबा साळुंखे पाटील यांच्याकडे बघतोय, कारण त्यांच्यात काम करण्याची, युवा पिढीला साथ देण्याची चांगली आहे. कारण कुठलीही काही अडचण असू द्या, निम्म्या रात्रीचं फोन उचलणं काही असू द्या मग, कारण कसं आहे सध्या कामाला महत्त्व आहे, बाकी काय
वाटतंय का तुम्हाला कोण काम करेल त्यांच्याशिवाय, देशमुखांशिवाय?
100% करणार.
कोण करेल?
ज्यावेळेस सत्तेत नसताना सुद्धा दीपक साळुंखे पाटील काम करतात, मग सत्तेत आल्यानंतर किती कामं करतील ह्याचा पण विचार करा.
विकासाबद्दल बापूंनी जवळजवळ 3000 कोटीच्या पुढे निधी आणला.
अहो ते ना ह्याच्यावर आहे हो, यादीवर आहे, असं ह्याच्यावर दाखवा ना. काय नाही 3000 आणि 5000 कोटी असं ह्याच्यात नाही निधी, ती असं कामात पाहिजे निधी, ती कामात निधी पाहिजे असेल तर फक्त आपल्याला दीपक साळुंखे पाटील पाहिजे.
होय, सगळे म्हणायला लागला म्हणून आता तुम्ही म्हणू नका.
सगळे म्हणाल का मी उचल घेतले का त्यांची? मी काय उचल घेऊन काय त्यांचं उचल गेली?
बरं, मित्र वगैरे असतील.
मित्र नाही, कोण नाही माझा, कोण मित्र घ्यायचा?
कसं करायचं आता 24 ला?
बापूला मतदान का करायचं तुम्ही सांगा.
आता तुम्ही मतदार आहे, आम्ही कसं ठरवणार?
अहो तुम्ही विचारता बापू, बापूला का करायचं म्हणून सांगा त्याचं.
तुम्ही गेल्या वेळेस निवडून दिले, आमदार आहेत म्हणून मी म्हणतोय, का द्यायचं?
अहो बापूला एक वेळ दिलती की निवडून, जनतेने निवडून दिलं तर मी एकट्याने दिलं नाही.
बरं, मग बरं.
बापू किती वेळ आमच्या गावात आला?
बरं.
कुणाला विचारलं बाप ताण लागली आहे का, तुला काय दुखतंय का, तुझ्या पोराचा ऑपरेशन करायचं आहे का, तुला जेवायला हा लागलंय का? निधी सोडा, ती निधी विषय वेगळा. सरकार देते काय बापू काय माझ्या घरनं देत नाही, त्या घरनं देत नाही. जे काय असेल ते मलाही माहिती आहे बापून काय केलं आणि तुम्ही जनतेने काय केली ती. त्याचा सहानुभूती होती गेल्या वर्षी बापू हे लई दिवस पडले म्हणून समजा समाजाने निवडून दिलं, एका जातीने कुठल्या निवडून दिलं. बरं, एका जातीकडे ते आलाय कुठल्या सांगा मला. एवढा प्रश्न आहे बापूला एकच उत्तर आहे, कुठल्या जातीच्या कोणत्या लेकराला लागले तो आलाय सांग म्हणा सडको. पक्ष राजकारण सोडा, वैयक्तिक त्याला काय आला का तो कोणा घरी, ज्या कार्यकर्त्यांनी इथं ते बापूच भरपूर कार्यकर्ता आहेत, त्या कार्यकर्त्याला तू विचारा तर आला मतदान झाल्यावर तो का अभिनंदन करायला तर आला का ती?
बरं, आता हे तुम्ही ज्या अपेक्षा बोलून दाखवल्या, कुणाकडून पूर्तता होईल असं वाटतंय तुम्हाला?
हा, पूर्तता कोण जी करणार आहे ती जनता ठरवली जनतेनं, तरुण वर्गाने. होय, बापूजी हवा आहे का नाही डोक्यात ती काढून टाक म्हणा. माझं त्याला जसं भ्रम आहे ही जात मला करते. अहो आज तुम्ही का कोणा घरी गेला सांगा की, मी येलं तर तू बघा येत नाही. मी हे कार्यकर्ता म्हणून जर फोन केला आबा इथं हे बापू इथं झाले तर बापूला टाईम नाही त्या कार्यकर्ते मी येलेल्या माणसाला बघायला, मग त्याला मत का टाकायचं तुम्ही सांगाय मला.
बरं, आता कसं आहे मग हवा कोणाची आहे?
हवा एकच आहे आता सांगितली समजेनी आबाच.
कशी आहे हवा इकडं?
आहे चांगली.
कोणाची?
दीपक आबा साळुंखे पाटील.
का हो?
नाही, ते काम भरपूर करतात त्यांनी.
काय काम केलं सांगा बरं एक दोन काम मला.
हो, काम म्हणजे ती आता समजा तुम्हाला अडचण आहे, ती फोन लावून तुमची अडचण सगळी दूर करतात ना त्यांनी. असं दुसऱ्याने कोणी केली का? का बाबासाहेबांनी केली का शहाजी बापू पाटीलने केली? अजून पण गावात आलं नाही, काल फक्त गावात आले ते. ती पण हे पाहिजे, मतं पाहिजेत म्हणून.
मग दुसरा तुम्हाला पर्याय आहेत की अजून? तीन तिरंगी लढत आहे.
तसं नसतं तिरंगी, कामावर असतंय, माणूस की पाहिजे त्याला.
होय.
तुम्ही आणणार मतासाठी तुम्ही इकडं.
दीपक आबा.
का हो?
फक्त दीपक आबा, ओनली वन.
होय.
नाही, हा दीपक आबा.
दीपक आबा, हा दीपक आबा. होय. अहो तालुका गाजलाय तुमचा, झाडी 55 वर्ष लय सगळे आवाज
काय गाजून काय काय झाडी काय डोंगर नुसते असे म्हणायचंच आहे, पण करायचं काय नाही. नुसते हवाच आहे वरच्या वर. हॉटेल तिकडे राहिली, झाडी इकडे राहिली डोंगरावर. आणि आम्ही राहिलो इथं रानात.
बर.
आणि कधी आले बापू आमच्याकडे?
बापू आले नाहीत.
काय?
कोण आले मग? देशमुख साहेब आलेत का?
देशमुखचं सोडा हो.
बर.
ते तर आमचे पहिले पूर्वीचे मंत्री होते, ते काय नाही. आणि हे आता दीपक आबा आहे ते की नाही, हे बघा आमचं सगळं मत आता दीपक आबाला. हवा आता नको आम्हाला, बस तुम्ही आलाच नाही इथं तर काय सांगायचं. कधी आलेत का विचारा की साव्या गावात.
होय, आलेत का कधी सावे गावात?
कोण?
आमदार.
आमदार कोण? शाहीबापू नाही, आमदारचा विषयच येत नाही शाहीबापूचा इथं.
कोण येते मग इकडं?
ह्या गावात फक्त आता काय तर थोडी इकडे पार होतील, नाही तर दीपक आबाला मतदान पडणार.
दीपक आबाला. होय, तुम्हाला काय वाटतंय, खरं आहे काही?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख. का हो?
का हो, आमचं त्या गडपासून आम्ही तशीच माणसं आहे ना.
गडपासून आहे.
हो, बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख. ओके. पलीकडे चौक आहे अजून. नमस्कार हो. काय नाव?
माझं नाव हरिदा देवकते.
काय 2024 आहे, निवडणूक आहे, बघितलंय का तुम्ही? येते का गावाकडे कोण?
येते.
कोण आहे?
मग आबा येते, बाबा येते, सगळे येते.
सगळी यायला लागली. कसं करायचं पण आता तुम्ही ठरवणार आहे आमदार तुमचा, कोणाला करायचं?
आता ती सगळीच म्हणते आम्हाला करा आम्हाला करा, मग कोणा होईच मला लागते.
होय, पण तुम्ही ठरवल्याशिवाय होणारच नाही. कोणाला करायचं मग?
तसं काय
बरं बरं कोण वाटतंय जरा या सगळ्यात?
तसं काय सांगता येत नाही भाऊ.
सांगता येत नाही.
तिरिंग लढत तर कोणाला मग सांगायचं आता?
झालंय गावातले काही विकास कामं झालेत का?
झाले नाही ते अजून.
अजून
आता करतील आता एक जण रस्ता झालाय आज.
बर,
मग त्यालाच काहीतरी करायचं आपण. रस्ता जे केला रस्ता कोणी केला त्याला?
कोण करेल वाटतंय? कोणी केलाय काय माहित नाही इकडे. बापून केलाय?
बापून केलाय.
बर, मग कोणाला करायचं आता?
आता बापूच्याच मागं जाईल, मग काय करायचं?
बापूच्याच मागे जायचं, रस्ता केलाय. बर. होय, तुम्हाला काय वाटतंय?
मला वाटतंय काय
रस्ता कोणीच केला नाही, नुसते पुढल्या फळीचा ट्रॅक्टर आणलाय, ह्याकडे त्याकडे फिरवत नाही गेली ह्याकडे त्याकडेला. आणि त्याचे मजुरी लावली आहे 2 कोटी 30 लाख रुपये. हे कुठे गेलं, कशात गेलं, कशा त्यांनी काय केलं? नुसते बोगस याद्या धावत्यात, पुस्तक छापतात. ही कशासाठी? जनतेला म्हणजे जनतेला पसवायचं का वरल्या राजकर्त्याला? राजकारण नुसतं कामापुरतं चाललंय. हां, त्यांच्या स्वार्थापुरतं राजकारण चाललेलं आहे.
कोण बरं वाटतंय तुम्हाला?
आता रोज आमच्या दृष्टिकोनातून बाबासाहेबांना.
बाबासाहेब.
हो.
पण तुम्ही पाडले की गेल्या वेळेस?
पडणार की, असं होतंय काय वेळेला कसं असतंय, एका घरातली तर काय माणसं एकसारखी असते काय? जे त्याचं मत वेगळं राहते, जे त्याचा दुर्भाव असतो.
बाबासाहेब.
हो.
का हो बाबासाहेब का?
बाबासाहेबचं काम नेतृत्व एकदम शांत आहे, गोरगरिबापर्यंत पोहोचणारा बाबासाहेब आहे.
सर्वसामान्यांचं.
हा, सर्वसामान्यापर्यंत पोहोचणारा, हळीला येणारा बाबासाहेब आहे. हां, त्यामुळे आम्हाला बाबासाहेबांची गरज आहे.
बाबासाहेबांची.
हो, जनतेला शांत ठेवायचं म्हटलं तर बाबासाहेब.
जनतेला शांत ठेवायचं तर बाबासाहेबांची गरज आहे. होय, खरं आहे का ते?
हो, ओके, एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर नाही येणार, 50,000 मतांनी येणार आहे, 50,000 मतांनी.
बापू.
हो, बापू न बापूचं काय काम आहे इथं?
बर, कोण आहे?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख.
हा, 50,000 मतांनी येणार आहे.
बर.
त्याला आता कसं
तिकडे तर म्हणत होती की दीपक आबा जर वेळेस दिले आम्ही त्यांना, आता ह्या वेळेस.
नाही नाही, येत नाही येत नाही.
येत
त्यांच्या दोघांनी दोन मतं विभागून झाले, त्याची मतं तिकडे कमी झाल्यामुळं बाबासाहेब येणार 100%.
या दोघांच्या ह्याच्यामुळे.
हा, 100%.
बाबासाहेबांनी दीपक आबांनी तुम्हाला मदत केली असं ते 20 वर्ष मदत.
नाही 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 नाही, आम्हाला मदत केली नाही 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 नाही, आम्ही तिकडे मदत करतो ना, आम्ही शरद पवारला मदत करतो तो ह्याला काय ते आपलं खासदारकीला त्यांचा माणूस देतो होतो आम्ही.
बर.
त्यामुळं आम्हाला हिचं इकडं ठरलंच होतं ना.
मायनस मध्ये आहे की आता?
नाही नाही.
सांगोला लोकसभेला.
नाही नाही, त्यांनी लक्ष दिलं नाही.
कोणी? पवार साहेबांनी?
हां, लक्ष दिलं नाही.
मग आता कसं करायचं हे?
काय ही येतेच का, आमचे काय संबंध नाही आता, आम्ही कोणाचे साथ साथ घेत नाही.
फिक्स आहे?
हे फिक्स 100%.
बर.
100%.
होय, नाव तर सांगा, राहू द्या, बोलायचं राहू द्या.
काय अर्जुन पारसे.
काय करता दुकान?
काय नाही, शेती करतोय, कामाला आहे आयडिया कंपनीला.
कुठल्या कंपनी?
Idea company.
बरं, सिम कार्डाचे?
नाही, मोबाईल टावर.
Mobile tower. कसं आहे, वार व्हायला लागले सगळी?
काय हाय आपलं, हाय पक्षी जाणार ना.
कोण?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख. का हो बाबासाहेब का म्हणताय?
काय त्यांचं सगळं कामच चांगलं आहे, त्यामुळं काय आमचं गाव पहिल्यापासून बाबासाहेब देशमुखलाच आहे.
बाबासाहेब देशमुख, बाबासाहेबांवर प्रेम आहे म्हणून. होय, काय म्हणताय, बोला की.
आता बोलायच काय?
कोण आहे आमदार, कोणाला करायचं?
आमदार बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख. का हो, हे मित्र म्हणायला लागले म्हणून काय?
नाही नाही नाही, इथं गाव वनवेज आहे तर.
वनवे गाव आहे. काय काम आवडते बाबासाहेबांचं?
चांगलेच आहे ना काम तसं.
चांगलं आहे काम.
हा.
ठीक आहे.
थांबूया. या काही दोन चौक आहेत पलीकडे, काही अलीकडे आहे. जशी लोक भेटतील तसं. हो, जाऊ ना, तिकडूनच आलो ग्रामपंचायत. जसे काय लोक भेटतील तसं आपण प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. गोपाळ माळीसोबत मी सूर्या, AB Marathi, Save, Sangola.